द्राक्ष बागांचा एकरी विमा उतरवण्यासाठी 19,000 रुपये हे हप्ता म्हणून घेतला जातो, तर ही रक्कम सुद्धा शासनाकडून कमी करण्यात यावी अशी विनंती मी कृषी मंत्री महोदयांना करतोय.
विमा कंपन्यांचा विषय असल्यामुळे विमा कंपन्यांशी चर्चा करून तो निर्णय घेण्यात येईल, कारण शेवटी शासन भरपाई देत नाही, ती विमा कंपन्यांकडे भरपाई मिळते आणि विमा उतरवल्यानंतर किती काळ विमा तो लागू होतो, किती काळात लागू होतो ही कंपनी ठरवते आणि शेतकरी ठरवतात. त्यामध्ये त्यांच्याबरोबर बसून चर्चा करण्यात येईल. सन्माननीय रोहित पाटील यांनी जो प्रश्न विचारला ती गोष्ट खरी आहे की वातावरणीय बदलामुळे द्राक्ष बागावर काही अंशी परिणाम या ठिकाणी झालेला आहे.
हे एकूण जे निसर्गाचं चक्र आहे अध्यक्ष महोदय, ते अलीकडच्या काळात आपण बघितलं, पाऊस दिवाळीपर्यंत चालतो, डिसेंबरपर्यंत चालतो आणि काढणी कृषी मंत्री महोदयांनी सांगितलं की जानेवारी ते मार्चमध्ये होते आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये द्राक्षाच्या उत्पादनावरती किंवा गुणवत्तेवरती अध्यक्ष महोदय परिणाम होत नाही असं उत्तर देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, माझं एवढंच मत आहे की खरड छाटणीनंतर साधारणपणे ज्या काड्या असतात त्या काड्यांवरती नवीन गर्भधारणा जी होत असते त्याच्यावर पावसाचा मारा पडला की घड नवीन जो गर्भधारण घड असतो होणारा तो फुटत असतो. अध्यक्ष महोदय, सरकारकडून अशा पद्धतीची चुकीची माहिती मिळणे योग्य नाही. माझी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की एकतर NRCच्या वतीने काही काम केलं जात नाही आणि आम्ही प्रश्न विचारल्यानंतर अशा पद्धतीची माहिती किंवा चुकीचं उत्तर आम्हाला अध्यक्ष महोदय मिळतात. एप्रिलमध्ये पाऊस पडल्यामुळे द्राक्षाचं नुकसान होत नाही असं जर शासनाचं मत असेल किंवा शास्त्रज्ञांचं मत असेल तर कृषी मंत्री महोदयांनी अशा शास्त्रज्ञांचा किंवा अधिकाऱ्यांचा आम्हाला फोन नंबर आणि घरचा पत्ता द्यावा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या सन्माननीय रोहित पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो की मी त्यांना असं म्हटलं की एप्रिल नंतर खरड छाटणीनंतर उत्पादन घेण्यात येत नाही, नुकसान होत नाही असं म्हटलं नाही मी. त्यानंतर उत्पादन घेण्यात येत नाही. खरड छाटणीनंतर उत्पादन लगेच कसं घेता येईल? खरड छाटणीनंतर उत्पादन पुढे नंतर या ठिकाणी जेव्हा फूट होते, जेव्हा गड बाहेर येतात, जेव्हा त्याच्या जिब्रेलिक ॲसिडने डिपिंग होते, त्याचा तो फायनल या ठिकाणी जो द्राक्ष तयार होतात त्यानंतर ते मार्केटमध्ये येतात, त्याला कालावधी पुष्कळ असतो. त्यामुळे खरड छाटणीनंतर इमिजिएटली एप्रिल महिन्यामध्ये उत्पादन घेता येत नाही किंवा खरड छाटणीनंतर उत्पादन घेत नाही शेतकरी.